नमस्कार, राम राम, जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, जे आप ज्या याची आपण प्र वाट बघत होतो त्याच्यासाठी आज आपण रेडी झालेलो आहे आणि फायनली आपण आता आपल्या मंडळामध्ये युनिफॉर्म घेण्यासाठी जात आहोत. तुम्ही बघू शकता, तयारी झालेली आहे. मित्रांनो, अ, जसं मंडळात जाऊया तसं सुरक्षा रक्षक किती आलेले, सुरक्षा रक्षकांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया की युनिफॉर्म भेटल्यानंतर अ, तुम्हाला म्हणजे एक मेला आपल्याला परमिशन भेटली पाहिजे का, तुम्हाला कसं वाटतं, काय वाटतं, त्याचे आपण सर्व डिटेल्स व्हिडिओ टाकणार आहे मित्रांनो. फायनली आता आपण रेडी झालेलो आहे आणि आता आठ वाजलेले आहेत. चला मग आपण निघूया मंडळात युनिफॉर्म घेण्यासाठी. मित्रांनो, अ, बघूया गेल्यानंतर कसं काय आहे तर. ठीक आहे, हा व्हिडिओ फक्त नॉर्मल, जास्त काही मोठा नाही आहे. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे अ, ज्यांचा युनिफॉर्म नंबर एक ते पंधराशे सानपाडा, एक ते सहाशे वाशी, कल्याण एक ते तीनशे, तारापूर एक ते तीनशे, ज्या ह्या नंबरमध्ये ज्यांचा नंबर आलेला आहे त्या सुरक्षा रक्षकांनी मंडळामध्ये यायचं आहे मित्रांनो युनिफॉर्म घेण्यासाठी. मित्रांनो, ज्यांचा नंबर नाही आहे ते पण तिथं लाईन लावू लावून असतील असं मला वाटतंय, कारण की आपल्या सुरक्षा रक्षकांना आहे ना जरा गडबड होतेच, ते पूर्ण वाचत नाही काही नाही आणि आपले लाईनमध्ये उभे राहून जातात. आता विषय कसा होता, किट जे होतं हे किट सर्वांना मिळणार होतं बरोबर, पण आता जो युनिफॉर्म आहे आपला, हा युनिफॉर्म त्यांनी दिलेला आहे की सानपाड्यात किती आला, वाशीत किती आला, कल्याणमध्ये किती आला आणि तारापूरला किती आलेला आहे. तर ज्यांचा नंबर आलेला आहे मित्रांनो त्याच सुरक्षा रक्षकांनी लाईन लावायची आहे. तिथं गर्दी करू नका, तुम्हाला पण युनिफॉर्म भेटणार आहे, पण त्याला जोडजोड आठ ते दहा दिवस लागतील युनिफॉर्म घ्यायला तुम्हाला. जसं म्हणजे युनिफॉर्म आले की ते काही तिथं ठेवणार नाहीत, कारण की तिथं ठेवून काही मतलब नाही आहे बरोबर. तर जसं युनिफॉर्म मंडळाकडे अवेलेबल होतील तसं लगेच तुम्हाला नवीन नोटिफिकेशन परत येणार जे राहिलेले आहेत ते मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यासाठी ज्यांचा नंबर आलेला आहे युनिफॉर्म नंबर, आपली चिठ्ठी आहे बघा, त्या चिठ्ठीवर वरतेच युनिफॉर्म नंबर आहे, त्या नंबरनुसारच आपल्याला लाईन लावायची मित्रांनो. गर्दी करू नका, ज्यांचा नंबर लागलेला आहे त्याच सुरक्षा रक्षकांनी मंडळामध्ये येण्याची कृपा करावी मित्रांनो. काय होतं आहे, ज्यांचा नंबर नाही आहे ते पण तिथं नंबर लावून असतील आणि ज्यांचा नंबर असेल ते लेट होतील, मग असं क करू नका, कारण की सर्वांनाच युनिफॉर्म भेटणार आहे. जसं किट भेटला तसाच युनिफॉर्म सर्वांनाच भेटणार आहे मित्रांनो. त्याच्यासाठी सांगतो की घाई गडबड करू नका, तुमचा युनिफॉर्म नंबर जर आलेला असेल तरच लाईन लावा. ठीक आहे, बस मग माझे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.